सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर पोलीस स्टेशन येथे अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आगामी काळात साजरे होणारे रमजान ईद, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, हनुमान जयंती, श्रीराम नवमी या अनुषंगानं ओझर पोलीस स्टेशन आवारात शांतता कमिटीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी सर्व जयंती मंडळ अध्यक्ष, कार्यकर्ते तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक, मोहल्ला कमिटी, सर्वपक्षीय पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी पोलिसांनी सूचना दिल्या तसेच कायदेशीर बाबी समजावून सांगितल्या. अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी सोशल मीडियावर कोणीही चुकीचे व्हिडिओ अथवा फोटो व्हायरल करू नये अशा सूचना दिल्या. विनापरवानगी मिरवणुका काढता येणार नाही तसेच कुणाच्याही सामाजिक भावना दुखावल्या जाणार नाही याची योग्य ती दखल घ्यावी असं देखील यावेळी सूचित करण्यात आलेलं आहे. उपअधीक्षक तथा प्रभारी अधिकारी ओझर पोलीस ठाण्याच्या अद्विता शिंदे यांनी सर्वांना सूचित करताना नियमांचं पालन करावं तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलेलं आहे. यावेळी धर्मेंद्र जाधव, बाबा पठाण, प्रशांत अक्कर, आनंद जाधव, शब्बीर खाटीक, मित्तल मंडलिक, राकेश जाधव, सिद्धांत अहिरे यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी यांची उपस्थिती होती. अझहर कादरी, nashik news, Ozar.